महाशिवरात्र हा जो सण आहे, हा उत्सव आहे, अखंड आपल्या भारत देशामध्ये आपण साजरा करतो बघा. देवादेव महादेवांचा भक्त या महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात नक्की जातो आणि शिवलिंगावरती बेलाचं पान अर्पण करतो, म्हणजे अभिषेक करतो, बेलाचं पान अर्पण करतो. महाशिवरात्रीचं इतकं महत्व आहे बांधवांनो, अखंड ही सृष्टी जी वाचली ती महाशिवरात्रीच्या दिवसामुळे बघा. कारण ज्यांनी सृष्टी निर्माण केली आणि त्यांना ज्या सृष्टीचा शेवट करण्याचा सुद्धा अधिकार आहे, म्हणजे मूळ देवादेव महादेव आहेत. आणि याच महाशिवरात्रीच्या दिवशी देवादेव महादेवांचा आणि पार्वती मातेचा विवाह झाला. परंतु कसा झाला विवाह, का झाला विवाह, महाशिवरात्र हा सण आपण का साजरी करतो, त्याची खरीखुरी रहस्यमय कथा आज आपण जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण देवादेव महादेव असं दैवत आहे की एक गडवाभर पाणी महादेवाच्या पिंडीला जर मनापासून आपण अर्पण केलं आणि बेलाचं पान जरी वाहिलं ना, तर देवादेव महादेव प्रसन्न होतात. म्हणून तर त्यांना भोळा शिवशंकर म्हटलं जातं बघा. कारण सगळ्यात लवकर प्रसन्न होणारं दैवत आहे बघा. त्यासाठी आपण व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर बांधवांनो, दक्ष राजाची कन्या सतीदेवी यांचा विवाह देवादेव महादेवांच्या बरोबर झालेला होता. थोडक्यात सांगतो आहे. आणि दक्ष राजाने एक फार मोठा यज्ञ केला होता आणि या यज्ञाला आमंत्रण सगळ्या देवी देवतांना दिलं, परंतु महादेवांना आमंत्रण दिलं नव्हतं बघा. कारण सतीनं हा जो विवाह आहे तो आपल्या पित्याच्या विरुद्ध केला होता, मनाविरुद्ध. म्हणून बघा महादेवांचा अपमान करण्यासाठी आमंत्रण दिलं होतं बघा. महादेवांनी सांगितलं, देवी तू जाऊ नकोस, तुझा अपमान त्या ठिकाणी होईल. परंतु सती देवीने ऐकलं नाही, आपल्या पित्याचा यज्ञ आहे, मला गेलंच पाहिजे. आमंत्रण नाही म्हणून काय झालं का, सती देवी त्या ठिकाणी गेल्या आपल्या पित्याच्या घरी. फार मोठा यज्ञ चालला होता आणि त्या ठिकाणी दक्ष राजानं देवादेव महादेवांचा घोर अपमान केला सगळ्यासमोर. आणि त्यावेळी हा अपमान सहन झाला नाही मातेला. आणि त्या ठिकाणी बघा सती देवीनं स्वतः आत्मदहन केलं यज्ञकुंडामध्ये. आणि त्यावेळेला त्या ठिकाणी देवादेव महादेवाला त्यांना राग आला बघा. रागानं वैराग्य प्राप्त करून त्या ठिकाणी पुढे नंतर जंगलामध्ये डोंगरामध्ये देव फिरायला लागले बघा. डोक्यामध्ये राग होता. असं करता करता बरेच दिवस निघून गेले. आणि त्याच काळामध्ये बघा तारकासूर नावाचा एक महाभयंकर राक्षस होता, महापापी होता. याच्या मनामध्ये आलं की आता कैलासावरती देव नाहीत त्या ठिकाणी, महादेव कैलास माझाच होईल. वाईट भावना बघा या तारकासुराच्या मनामध्ये निर्माण झाली. त्याला वाटलं की आता देवादेव महादेव आता कधीच गृहस्थ आश्रमामध्ये जाणार नाहीत, म्हणजे लग्न कधी करणार नाहीत बघा. आणि हेच साधून या तारकासुरानं बघा महाभयंकर घोर तपश्चर्या केली ब्रह्मदेवाची. राक्षसी माहेर असतात बघा तपश्चर्या करण्यात. घोर तपश्चर्या केली, साक्षात ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं या तारकासुरानं. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि म्हणले, तारकासुरा तुला मागायचं ती वरदान माग. त्यावेळेला बघा तारकासुरानं वरदान मागितलं की हे ब्रह्मदेवा, की मला मृत्यू हा फक्त महादेवांच्या मुलाच्या हातून आला पाहिजे, असा वर दे मला. त्यावेळेला बघा ब्रह्मदेवानी तसंच वरदान दिलं की तुझा जो मृत्यू आहे ती फक्त महादेवांच्या मुलापासून होईल. बघा पहिल्या अखंड या सृष्टीत तुला दुसरं कुणी मारू शकत नाही, तुला अमरत्वच आहे, फक्त महादेवाच्या मुलापासून मृत्यू होईल असं वरदान दिलं आणि त्या ठिकाणी ब्रह्मदेव निघून गेले. पण हा तारकासूर उन्मत्त झाला, अखंड सृष्टीमध्ये त्यानं हैदोस घातला बघा. साधू ऋषी मुनी सगळ्यांना हा त्रास द्यायला लागला. अहो देवांना सुद्धा युद्धामध्ये त्यानं हरवलं. देवांना सुद्धा प्रश्न पडला आता होणार कसं. तिन्ही लोकावरती त्यानं विजय प्राप्त करणार होता तो, अशी मनामध्ये त्याने धरलं बघा या ताडकासुरानं. आता देवांना प्रश्न पडला की महादेवांचं लग्न तर झालंच पाहिजे आता, कारण महादेवांचं लग्न नाही झालं तर हा ताडकासूर अखंड सृष्टीचा विनाश करून टाकील. बघा देवांना बी काळजी पडली. आणि त्याच वेळी बांधवांनो हिमवत आणि मेनावती ही दोघं राजा राणी हिमालयामध्ये राहत होती बघा. आणि यांच्याच पोटी पार्वती जन्म झाला बघा या कन्येचा. तर बांधवांनो parvati mata म्हणजे सतीचा अवतार आहे बघा. ही सगळी कहाणी अशी आहे. पार्वती मातेचा त्या ठिकाणी जन्म झाला बघा. छोटीशी पार्वती लहानपणापासूनच भगवान शिवशंकराची भक्ती करू लागली बघा. अफाट भक्ती भगवान शिवशंकराची. अहो एवढी भक्ती मोठी की या छोट्याशा बाळानं, म्हणजे त्या छोट्याशा पार्वती रूपात बाळानं जर ओम नमः शिवाय म्हटलं तर ते कैलासावरती आवाज येऊ लागला बघा. महादेवांना कैलासावरती आवाज जाऊ लागला. त्या ठिकाणी महादेव तपचर्येमध्ये होते. डोळे उघडले, कोण करतं एवढी तपचर्या माझी? त्यावेळी महादेवांना समजलं की हिमवत राजाची कन्या माझी तपचर्या करते. परंतु महादेवांनी वैराग्य पत्करलं होतं बघा. देवांना काळजी पडली की आता हे लग्न होणार कसं या ठिकाणी. महादेवांच्या मनामध्ये प्रेम निर्माण व्हावं म्हणून सगळ्या देवांनी बघा कामदेवाला त्या ठिकाणी पाठवलं आणि कामदेवाला सांगितलं की तुम्ही असा बाण मारा प्रेमाचा की देवादेव महादेव प्रेमात पडले पाहिजे पार्वती मातेच्या बघा. त्यावेळेला कामदेवानं बाण सुद्धा मारला प्रेमाचा. अहो महादेव आहेत ते. महादेवांनी तिसरा डोळा उघडला तसा कामदेव जाग्यावरती भस्म होऊन गेले. परंतु प्रेम हे निर्माण झालं बघा महादेवांच्या मनामध्ये. आणि पार्वती मातेची या ठिकाणी जी भक्ती होती त्या भक्तीला देव प्रसन्न त्या ठिकाणी झाले आणि स्वतः महादेव परीक्षा घेण्यासाठी आले बघा. त्यावेळेला parvati mata त्या ठिकाणी नामस्मरण करत होते देवाचेच, म्हणजे महादेवांचे. आणि त्यावेळेला एका साधूचं रूप धारण केलं बघा देवानं, महादेवांनी. त्या ठिकाणी पार्वतीच्या जवळ आले आणि महादेवांच्या विरुद्ध बोलायला लागले बघा, वाईट काहीतरी.
की महादेवांनी वैराग्य पत्करले, अंगाला भस्म लावले, ते अशीच फिरत राहतात, असं तसं वेगळं बोलायला लागले. पार्वती मातेला आपल्या स्वामींच्या बद्दल असं बोलणं वाईट, त्यांना वाईट वाटलं. आणि त्या साधूला सांगितलं की माझे स्वामी तशी नाहीत, अखंड सृष्टीचे मालक आहेत ते, तुम्ही काहीतरी बोलताय. असं बोलायचं असेल तर चांगलं बोला, नाही तुम्ही इथून निघून जा, स्पष्ट शब्दामध्ये त्या ठिकाणी पार्वती मातेने सांगितलं बघा त्या साधूला. ही सगळी एकनिष्ठ भक्ती पाहून देवादेव महादेव आपल्या मूळ स्वरूपात त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी बघा महादेवांनी वचन दिलं पार्वतीला की तू माझी अर्धांगिनी बनशील. आणि तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा आहे बघा बांधवांनो. हे सगळं पाहून सगळं शिवगण त्या ठिकाणी आनंदात नाचू लागलं. तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा. आणि त्याच दिवशी माता पार्वतीचा आणि भगवान शिवशंकरांचा विवाह झाला बघा. आणि हा विवाह झाला, parvati mata कैलासावरती राहू लागल्या. आणि पुढे नंतर पार्वती मातेला कार्तिकी हा पुत्र पहिला झाला बघा. आणि पुढे कार्तिकीचं आणि या तारकासुराचं एक महाभयंकर युद्ध झालं आणि तारकासुराचा त्या ठिकाणी वध झाला बघा. ब्रह्मदेवाने सुद्धा सांगितलं होता की तुझा वध हा फक्त महादेवांच्या मुलापासून होईल मोठ्या. म्हणून बांधवांनो त्या ठिकाणी तारकासुराचा वध झाला. एक अखंड या सृष्टीला वाचवलं बघा. महत्वाचं आपलं देव दैवत म्हणजे देवादेव महादेव आहेत बघा, कारण त्यांना अखंड सृष्टी निर्माण केली बघा आणि शेवट सुद्धा त्यांच्याच हातात आहे. म्हणजे म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी आपण मंदिरात नक्की जा आणि शिवलिंगावरती एक गडवा तरी पाणी अगदी मनापासून अर्पण करा, बेलाची पानं वाहा आणि महादेवांच्या पाशी नतमस्तक व्हा मनापासून बघा, कारण लवकर प्रसन्न होणार दैवत. आणि त्या दिवशी उपास पकडा आणि विशेष म्हणजे रात्रभर आपण जागरण करा आणि ओम नमः शिवायचा जप करा बघा. तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा या महाशिवरात्रीच्या दिवशी पूर्ण होणार हे निश्चित बघा, अजिब अजिबात शंका नाही. असं हे महाशिवरात्रीचं रहस्यमय कथा आहे बघा, खरी खुरी कथा. कथा तशा अनेक सांगितल्या जातात, परंतु सत्य कथा ही आहे बघा. हा जर व्हिडिओ आवडला असेल आपल्याला तर आम्हाला कमेंट म्हणून हर हर महादेव अशी एक कमेंट नक्की द्या बघा. आणि हा हा जो व्हिडिओ आहे महाशिवरात्रीचा, आपण कुठल्या गावातून पाहतात, कुठल्या गावातून म्हणजे ऐकत आहात, त्या गावाचं नक्की नाव शेअर करा बघा, कारण तुम्हाला तुमच्या गावाबद्दल अभिमान तर नक्कीच असेल. जय हिंद, जय भारत.